तर मित्रांनो, bageshwar dham sarkar यांचा दिव्य दरबार भंडारा जिल्ह्यातील मोहाडी येथे 27 मार्चपासून ते 2 एप्रिलपर्यंत चंदूबाबा स्टेडियम येथे आयोजित करण्यात आलेला आहे. पण अशात हा कार्यक्रम आता वादात सापडला आहे, कारण नागपुरात एका पोलीस ठाण्यात बागेश्वर बाबा यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येते. तर मग अशात नेमके प्रकरण काय आणि त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल का करण्यात आली त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर धीरेंद्र शास्त्री महाराज अर्थात बागेश्वर बाबा यांनी एका कार्यक्रमात वादग्रस्त वक्तव्य केल्याने नागपूरच्या कळमना पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आलेली. तर महान त्यागी बाबा जुमदेव यांच्या भक्ती आणि कार्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याचा आरोप करत त्यांच्या अनुयायांकडून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. तसेच त्यांच्याकडून धीरेंद्र शास्त्री यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली. परंतु आता अशात मग यात बागेश्वर बाबांचं नेमकं वक्तव्य काय होतं आपण याबद्दल बोललो. तर खरं तर आपल्या प्रवचन दरम्यान बाबा बागेश्वर महाराज यांनी असा उल्लेख केला की मला कोणीतरी सांगितलं की या भागातील परंपरेत काही असे हनुमानजीचे साधक आहेत, पण ते आईवडिलांना मानत नाही, प्रभू श्रीरामांना मानत नाहीत, राम राम म्हणत नाहीत, तर मला त्यांच्याशी काही वैर नाही, त्यांच्या श्रद्धेला माझा प्रणाम आहे, परंतु इतकं म्हणू शकतो की हनुमान भक्त ते राहू शकत नाहीत जोपर्यंत ते रामाचं नाव घेत नाहीत. असं कोणी हनुमानाचा सेवक होऊ शकत नाही, ते धर्मविरोधी परंपरा असू शकते. तुम्हाला वाईट वाटले तरी चालेल, एक वेळ हंगामा कराल तरी चालेल, पण मी सत्य बोलायला चुकणार नाही, कारण मी बाबरच्या छातीवर सुद्धा रघुवरांचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही, असा काही उल्लेख बागेश्वर महाराज यांनी केला. आणि याच कारणास्तव बागेश्वर बाबांच्या या वक्तव्याने बाबा जुमदेव महाराज यांना मानणाऱ्या हजारो सेवकांच्या भावना ह्या दुखावलेल्या आहेत. तर बागेश्वर महाराजांविरुद्ध गुन्हे दाखल करून दुपारी 4 वाजेपर्यंत त्यांना अटक करावी आणि सुरू असलेला कार्यक्रम बंद करावा, अन्यथा बाबा जुमदेव महाराजांचे सेवक कायदा हातात घेऊन बागेश्वर महाराजांना अद्दल घडवतील आणि याला प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी दिला होता. तर मग आता बाबा जुमदेव हे कोण आहेत याबद्दल बोललो तर यांचं पूर्ण नाव आहे जुमदेवजी ठुबरीकर. यांचा जन्म 3 एप्रिल 1921 रोजी हा झाला होता. तर त्यांचे कुटुंब हे गरीब होते. त्यांचे वडील विठोबा ठुबरीकर हे विणकर होते, तर आई सरस्वतीबाई गृहिणी होती. तर जुमदेव यांना आणखी 4 भावंडं होती, ज्यात बाळकृष्ण, नारायण, चागोबा, मारुती अशी त्यांच्या भावंडांची नावं. तर बाबा जुमदेव यांचं शिक्षण पाहिलं तर चौथीपर्यंत झालेलं. तर जुमदेव यांनी वडिलोपार्जित विणकर व्यवसाय हा सोडला आणि त्यानंतरून त्यांनी सोनार काम केलं. तर सेठ केसरीमल यांच्याकडे ते काम करायचे. त्यानंतरून नागपूर महापालिकेत कंत्राटदार म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं.
तर बाबा जुमदेव यांनी मग मानव धर्माची स्थापना केली, ज्यात जुमदेव यांच्या कामाची दखल ही केंद्र सरकारने घेतली आणि 1 ऑक्टोबर 2013 रोजी तत्कालीन उपराष्ट्रपती डॉक्टर हमीद अन्सारी यांच्या हस्ते बाबा जुमदेव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एका टपाल तिकिटाचं अनावरणसुद्धा करण्यात आलं होतं. तर बाबा जुमदेव यांचा कल पाहिला तर समाज सुधारणेकडे होता. लोक व्यसनाच्या आहारी गेले होते, त्यांना व्यसनमुक्त करण्यासाठी बाबांनी परमात्मा एक मानव धर्माची स्थापना केली. तर मानव धर्म स्वीकारणाऱ्या कित्येक लोकांच्या जीवनातून दारू हद्दपार झाली, तर अंधश्रद्धेवर सुद्धा त्यांनी प्रहार केला. विदर्भात त्यांचे हजारो अनुयायी आहेत. त्यांनी स्थापन केलेल्या मानव धर्माचं काम आता राज्याबाहेर सुद्धा हे गेलेले. तर मग अशा काही प्रकारे याच बाबांविरुद्ध बागेश्वर बाबा यांनी विधान केलेले आणि त्याचमुळे ते आता अडचणीत आलेले पाहायला मिळतात. तर अशात या विधानावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय आता भाजपचा लोकसभा निवडणुकीसाठी प्लॅन बी ॲक्टिवेट झालेला आहे. मग अशात भाजपचा प्लॅन बी हा काय आहे त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.